नमस्कार वाणी साहेब, आम्ही मार्केटमध्ये कामाची पाहणी करण्यासाठी आलेलो असताना या ठिकाणी आतमधून एक याचा धनामेथीचा तरकारीचा एक पिकअप अत्यंत वेगामध्ये बाहेर गेला आणि बाहेर बैल घेऊन उभे असलेले पिकअप तिला धडकली असती म्हणून सर्व लोक पळत आले, आम्ही त्या ठिकाणी पळत आलो. असा विषय या ठिकाणी झाला म्हणून इतके लोक जमलेले आहेत.
तो स्पीड ब्रेकर का बसवत नाही?
आम्ही लवकरच निर्णय घेऊन या ठिकाणी या गेटला आणि समोरच्या गेटला लगे लवकरात लवकर स्पीड ब्रेकर बसून घेऊ आणि होणारी हानी भविष्यात होऊ नये म्हणून त्याची नक्कीच काळजी घेऊ.
हा जो मा मांजरवाडी रस्ता आहे तो सुद्धा स्पीड
मांजरवाडी म्हणण्यापेक्षा अष्टविनायक रोड आहे हा आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जास्त आहे.
मग खासदार साहेबांना सांगून हा प्रश्न मार्गी का लावत नाही?
रोड आता ऑलरेडी क्लिअर झालेला आहे, परंतु आम्हाला गरज कुठे मार्केट कमिटीच्या आवारात स्पीड ब्रेकर टाकण्याची गरज आहे म्हणून आम्ही या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकणार आहे.
तर वाहनं खूप वेगाने जातात या अष्टविनायक रोडनी, तिथे सुद्धा स्पीड ब्रेकरची गरज आहे.
शंभर टक्के आम्ही मार्केट कमिटीच्या वतीने आम्ही शासनाला कळवू, त्यांना सुद्धा लवकरात लवकर स्पीड ब्रेकर टाकायला सांगू. धन्यवाद.
गाडीचा नंबर बघू चल.
एकच मिनिट थांबा, कॅमेरा सांगतो भुजबळ साहेबांना.
भाऊ, काय झालं नेमकं?
हॅलो साहेब, आता कॅमेरा बघा ना, प्रीतीच्या गेटला कोणती गाडी बाहेर निघली? आता गाडी बाहेर निघली बघा, ती बैल भरली गाडी पलटी केली असते त्यांनी. ते पिकअप एवढं फास्ट गेलं ना. हा, बैल भरलेली गाडी ना आपली मांजरवाडी इकडे येत होती आपल्या गोळावाडीवर.
नंबर बघू.
प्रीतीच्या गेटला इथे ना ती तरकारी भरलेलं एवढ्या स्पीडने गेलं ना तर बस ना ते पलटी झालं असतं आणि बैलाची गाडी पलटी झाली असती. थोडं कॅमेऱ्यात बघा बरं. आलो आलो मी आलो.
भाऊ, काय झालं?
आणि साहेब, ते पिकअप वाला कोण होता? ते आता माझ्या अंगावर आला असतं ना.
अरे आता इथं अपघात झाला.
हा, बघितलं मी. मी तिकून आलो ऐकून ते पोरं पळत गेली त्याला पकडायला. ते कोण आहे त्याला थोड्या धरून ना. इथे शेतकऱ्यांची मार्केट कमिटी, एखादा जर इथं अपघात झाला तर काय करायचं? जबाबदार कोण याला? चला.
कुठे गाडीवाला कोण आहे?
चल नंबर बघून येऊ. अरे ते जाऊ दे ना.
आम्ही
आम्ही इथं उभं आहे सगळेजण. असं काय करता? हळू चालवली पाहिजे गाडी एवढं. अरे पण.